नमस्कार, मी दिनेश सोनवणे आमच्या AARTH Caapital या यूट्यूब चॅनेलमध्ये आमच्या सर्व टीमसोबत सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण एक अशी खरीखुरी कहाणी बघणार आहोत, ज्या कहाणीच्या माध्यमातून आपल्याला हे लक्षात येईल आणि याची जाणीव होईल की काही हजारांमध्ये सुद्धा आपण जर सातत्यपूर्ण गुंतवणूक केली तर त्याचे लाख रुपये कसे करू शकतो. हा आजचा आपला महत्त्वाचा विषय आहे. तर चला आपण आज सुरुवात करू. आमचे एक क्लायंट होते, वय वर्ष 24, परंतु वय जरी कमी असलं तरी त्यांनी त्यांच्या इच्छाशक्तीच्या जोरावर आर्थिक साक्षरतेच्या दिशेने दमदार पाऊल टाकलं होतं. त्यांनी SIP सुरू केली होती आणि त्या SIPच्या माध्यमातून ते दर महिन्याला 1000 रुपये SIP मध्ये गुंतवत होते. असं दरवर्षी त्यांनी त्याच्यामध्ये वाढ केली होती गुंतवणुकीमध्ये. म्हणजे एका वर्षी 1000, त्याच्या पुढच्या वर्षी 1500, त्याच्या पुढच्या वर्षी 2000, असं सातत्यपूर्ण ते त्यांच्या कपॅसिटीनुसार गुंतवणूक करत होते. आणि असं करत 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 त्यांनी 5 वर्ष एकूण 60,000 रुपयाची गुंतवणूक केली. आज त्या 60,000 रुपयाचं जे मार्केट व्हॅल्यू आहे ती आहे 1 लाख रुपये. या कहाणीचं तात्पर्य असं की आपण वय जरी कमी असलं परंतु आपण सातत्यपूर्ण जर गुंतवणूक केली तर या सातत्यपूर्ण गुंतवणुकीच्या जोरावर आपण या काही हजारांचे काही लाखांपर्यंत पैसे हे मोठे करू शकतो. तर तुम्हाला हे वाटेल की आमचंही हे होऊ शकतं का, तर नक्कीच होऊ शकतं. आपण जर या खऱ्याखुऱ्या कहाणीच्या माध्यमातून जर योग्य अर्थ घेतला, योग्य तात्पर्य समजून घेतलं तर नक्कीच आपली रक्कम काही हजारांपासून ती लाखांपर्यंत होऊ शकते. तर चला मग तुम्हाला या सातत्यपूर्ण गुंतवणुकीसाठी तुमच्या SIP सुरू करण्यासाठी जे काही मार्गदर्शन लागेल ते आमचे एक्सपर्ट्स तुम्हाला करतीलच. तर तुम्हाला जी काही अडचण असेल ते आमच्या एक्सपर्टला विचारा. तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.